मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये माई गौरीला बोलतात, डोळ्यात थोडं लाल तिखट गेलं असतं तर काय फरक पडला असता, थोडा वेळ डोळ्यांची आग झाली असती. त्यावर गौरी मला समजल्यानंतर मी तिथे कशी थांबणार होते असं विचारते. तेव्हा माई गौरीला त्यांचा तुझ्यावरील संशय अजून वाढेल म्हणून सांगतात. तर गौरी बोलते, माई तुम्ही नका काळजी करू, आपण त्यांना पुन्हा गंडू. एवढ्या उंचावरून त्यांनी मला ढकललं होतं, मी वाचेल असं त्यांना स्वप्नातही वाटणार नाही. त्यावर माई बोलतात, तुझं खरं आहे, त्याच्यामुळे तू गौरी नाही यावर त्यांचा विश्वास बसणार. तर तेव्हा गौरी जयदीप कसा त्यांच्या नादाला लागला असेल असा प्रश्न करते. तेव्हा माई यात जयदीप नसता तर हे सगळं समजायला सोपं गेलं असतं म्हणून बोलतात. तर गौरी जयदीप असल्यामुळे सगळं गणितच अवघड होऊन बसलं आहे असं सांगते. तर दुसरीकडे शालिनी जयदीपला तुम्ही तुमचं काम अगदी बरोबर केलं होतं, ही देवकी पचकली नसती ना तर सर्व ठीक झालं असतं. परंतु एक आहे, तुम्ही बदलल्याचा जराही कोणाला डाऊट आला नाही. उद्याचा दिवस आपल्या हातात आहे, उद्या आपल्याला खरे रंग उधळायचे आहेत, तुम्ही तयार आहात ना असं शालिनी जयदीपला विचारते. तर जयदीप तिच्याकडे खूप रागात पाहतो. तर दुसरीकडे देवकी रडत रडत माईंकडे येते व गौरीला तिथे पाहून माई तुम्ही हिच्यासोबत का असा प्रश्न करते. तेव्हा माई नाटक करत गौरीचा हात पकडतात व मी हिच्या मागे मागे आले होते असं सांगतात. तर तेव्हा गौरी अय घारे, रात्रीची तुला झोप लागत नाही, नुसती फेऱ्या मारत असते, तिखटाची भुकटी डोळ्यात गेली असती तर घाऱ्याचे लाल डोळे झाले असते, माझ्यामुळे तू वाचलीस असं बोलून स्वतःचा हात झटकते. तेव्हा माई गौरीला तू इथे गच्चीत कशाला आली होतीस असा प्रश्न करतात. तर गौरी सांगते, भूक लागली होती म्हणून हवा खायला आले होते. ते ऐकून देवकीला मोठा धक्काच बसतो. तर माई गौरीला लाडीगुडी लावत झोपण्यासाठी पाठवतात. तर गौरी तिथून निघून जाते. तेव्हा देवकी माईंना ही गौरी मला अतिच वाटत आहे, मघाशी तिने माझ्या गळ्याला चाकूच लावला होता, बळबळ माझ्याकडून तिखटाचं सर्व कबूल करून घेतलं होतं असं सांगते. तेव्हा माई म्हणजे त्या शालिनीने तिखट टाकलं होतं का असा प्रश्न करतात. त्यावर देवकी खरं सांगणार तेवढ्यात मला माहीत नाही असं जीभ दाताखाली दाबतच सांगते. तर माई सांगतात, मला शालिनी आणि गौरीवर अजिबात विश्वास नाही. तेव्हा देवकी माझ्यावर विश्वास आहे का असं माईंना विचारते. तर माई माझा फक्त तुझ्यावर विश्वास असल्याचं देवकीला सांगतात. ते ऐकून मूर्ख देवकी खूपच खुश होते व देवच पावला असं बोलते आणि माईंना तुम्ही त्या गौरीला लगेच घराबाहेर काढा म्हणून सांगते. त्यावर माई मी तसं करू शकत नाही, कारण दादांना पटायला पाहिजे की ती खरी गौरी नाही, आपल्याकडे त्यासाठी ठोस पुरावा हवा आणि तिला हकलून दिलं तर लोक काय म्हणतील असं बोलतात.
तेव्हा देवकी, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला ना, आता आपली एक टीम झाली, आता बघाच मी कसा ठोस पुरावा शोधते ते. त्यानंतर देवकी माईंचा आशीर्वाद घेते तर माईंना खूप हसायला येतं. तेव्हा देवकी लगेच तिथून निघून जाते. तर दुसरीकडे जयदीप रूममध्ये येतो. तर गौरी झोपलेली असते. तेव्हा जयदीप तिच्याकडे पाहून विचार करतो व आपलं अंथरूण घेऊन बाहेर जातो. तर इकडे गौरी जागीच असते आणि विचार करते, जयदीप मी स्वतःच्या मनाला कसं पटवून देऊ की तू मला कड्यावरून ढकललंस, ते पण आपलं बाळ माझ्या पोटात आहे हे समजल्यानंतर. अशी काय जादू त्या मानसीने तुझ्यावर केली आहे, परंतु एवढं होऊनही मला तुझा राग का येईना झाला आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी शेखरदाजी आणि रेणुका घरी येतात. तेव्हा शेखरदाजी सर्वांना रंग खेळण्यासाठी आवाज देतात, परंतु कोणी येत नाही. तेव्हा शेखरदाजी क्रिश कशिशला रंगारंग करत सर्वांना रंग खेळायला बोलवण्यासाठी सांगतात. तेव्हा क्रिश कशिश घरभर रंगारंग करत नाचत असतात. ते ऐकून सर्वजण खाली येतात. तेव्हा दादा आज धुरवळ आहे, आजच रंग खेळायचा का असा प्रश्न करतात. तेव्हा शेखरदाजी आज पण खेळू आणि रंगपंचमीला पण खेळू, त्यात काय एवढं असा आग्रह करतात. तर माई दादांना खेळूयात ना असं बोलतात. तर दादा होकार देतात. तेव्हा गौरी हे रंग खेळायचं काय असतं असं माईंना विचारते. त्यावर माई सांगतात, सर्वांनी एकमेकांना रंग लावायचे असतात. प्रत्येकाच्या हातात वेगळा रंग असतो, परंतु अंगावर पडला तर त्याचा एकच रंग होतो आणि तो प्रेमाचा, आपुलकीचा, जिव्हाळ्याचा रंग असतो. त्यानंतर सर्वजण रंगारंग करत रंग खेळण्यासाठी जातात. तेव्हा माई उदय मल्हारला तुमच्या दोघांच्या बायका कुठे आहेत असं विचारतात. तेव्हा मल्हार त्या दोघी रंग खेळणार नाही असं सांगतो. त्यावर गौरी मी त्यांच्या झिंज्या पकडून घेऊन येऊ का असं विचारते. तर माई नाटक करत गौरीसमोर हात जोडत नकार देतात. तर इकडे शालिनी खूप विचार करत असते. तेवढ्यात देवकी तिथे येते व जाऊबाई रात्री जे झालं ते सगळं विसरून मी तुमच्याकडे आले आहे, आता तुम्हीही सगळं विसरून बाहेर चला असं बोलते. त्यावर शालिनी टाईम आला की येणारच असं उत्तर देते. तेव्हा देवकी सगळेजण खाली गेले, सगळ्यांच्या रंगामध्ये आपण आपला रंग विसरून जायचा असं सांगते. तर शालिनी देवकीला रागाने म्हणजे आपण आपला रंग बदलायचा का? रंग बदलण्यात काय मजा आहे, माणूस तोच ठेवून त्याचा रंग बदलण्यात मजा आहे. तेव्हा समोरचा पण खुळा होतो, त्याला असं वाटतं की हा तोच माणूस आहे, परंतु सत्यात तसं नसतं असं बोलते. तेव्हा देवकीला काही समजत नाही. तर शालिनी देवकीची अक्कल काढत बोलते, आता यावेळी असा खेळ रंगणार आहे की मी लांबूनच बघत राहणार. गौरीचं सोंग पुरतं उतरून जाणार, तिच्या स्वप्नांची पूर्ण वाट लागणार आहे. गौरीचा मात्र आजचा शेवटचा दिवस असणार.
असे बोलून शालिनी देवकीला खाली घेऊन जाते. तर इकडे सर्वजण रंग खेळत खूप नाचत असतात. गौरी वेड्यासारखी नाचते. तर इकडे शालिनी देवकी झाडाखाली बसतात. तेव्हा देवकीला नाचायचं असतं, परंतु शालिनी तिला जाऊ देत नाही. तर इकडे मानसी जयदीपवर लक्ष ठेवून असते. तेव्हा जयदीप थंड पिण्यासाठी ग्लास घेतो. तेवढ्यात रेणुका जयदीपच्या हाताला धरून त्याला डान्स करण्यासाठी घेऊन जाते. तर संधी साधून मानसी जयदीपच्या ग्लासमध्ये नशेच्या गोळ्या टाकते. ते सर्व शालिनी लांबून पाहते व खुश होते. तर इकडे जयदीप त्या ग्लासमधील थंड पितो. तेवढ्यात जयदीपला फोन येतो, परंतु आवाज येत नसल्यामुळे जयदीप फोनवर बोलण्यासाठी बाजूला जातो. तर इकडे गौरी वेड्यासारखी नाचत असते. तर दुसरीकडे जयदीपला चक्कर येऊ लागते. त्यानंतर जयदीप लगेच खाली कोसळतो. तेवढ्यात दुसरा जयदीप तिथे येतो व त्याच्याकडे खूप रागाने पाहतो. तेवढ्यात शालिनी देवकी पण तिथे येतात. तर शालिनी खोट्या जयदीपला होळीच्या शुभेच्छा देते. तर देवकी आता मी याला रंग लावणार असं बोलते. तेव्हा शालिनी देवकीला अडवत आता जर तू रंग लावला तर त्याने लावलेला रंग निघून नाही जाणार का असं बोलून आधी त्याला त्याच्या होळीच्या रंगात येऊ दे की असं बोलते. तर तेव्हा देवकी मेरे शेर दिखाओ अपना असली रंग असा डायलॉग मारते. तेव्हा तो व्यक्ती आपला मुखवटा बाजूला करतो. तर तो अनिल असतो. त्याला पाहून देवकी खुश होते व माझी आयडिया कामाला आली की नाही असं शालिनीला विचारते. तेव्हा शालिनी होकार देत तुझी TV सिरियलमधील मास्कची आयडिया कामी आली, मी मान्य करते, त्याला तोडच नाही असं बोलते. तर तेव्हा अनिल देवकीला तायडे हा अनिल अनिल म्हणून जे काही करू शकला नाही ते जयदीप म्हणून करणार, त्याच्या घराला सुरुंग लावणार, करणार मी आणि भरणार हा जयदीप, कारण घरात एक नाही तर दोन दोन जयदीप वावरणार, हा अनिल सगळा हिसाब चुकता करणार, बोला शिर्के पाटलांच्या नावानं असा डायलॉग मारतो. तेव्हा शालिनी देवकी अबब नावाचा बोंबा ठोकतात. तर इकडे सर्वजण ढोल ताशांच्या तालावर नाचत रंग खेळत असतात. तेवढ्यात खोटा जयदीप तिथे येतो व गौरीला खूप रंग लावत ढोल वाजवत असतो. गौरी शेखरदाजींबरोबर फुगडी खेळते. तर खोटा जयदीप बेधुंद होत गौरीसमोर नाचतो. ते पाहून गौरीला मोठा धक्का बसतो. त्यानंतर जयदीप खाली लोळून नाचत असतो. त्याचा अवतार पाहून सर्वांना आश्चर्य वाटतं. अनिल बळजबरीने गौरीला पकडतो व जोरात तिला खाली ढकलून देतो. ते सर्व पाहून शालिनी खुश होते. पुढील भागामध्ये गौरी रूममध्ये असताना खोटा जयदीप तिच्यावर जबरदस्ती करतो. तर गौरी पळून जाते व घरातील सर्वांना सांगते. तेव्हा सर्वजण जयदीपला जाब विचारतात. आता गौरी माईंना खोट्या जयदीपवर संशय येणार का ते पाहणं रोमांचक ठरेल.